की जय. बंगाली दे कोणी कपिशे नांगद कोपरा चौगुणा वृक्ष उपटोनिया जाना राक्षस सेना निर्दाळी.
असो ऐकणारे सर्व परमार्थ प्रेमी रामभक्त, वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन, हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्यर. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण नमस्कार ते नमस्कारो नि. आता प्रस्तुत प्रसंगी वज्रद्रष्ट आणि वानराचा जो असणारा सेनापती अंगद या दोघांचं जे असणारं युद्ध चालू आहे. वज्रद्रष्ट फार सूरवीर जे असणारा राक्षसामधला जो असणारा रावणाचा प्रमुख सेनापती मधला जो असणारा सूरवीर जे असणारा योद्धा होता. सर्वांनी जे असणारा सांगितलं आहे वज्रद्रष्ट कसा होता, त्याच्या नावामध्येच जे असणारी काय शक्ती आहे आणि त्याने जे असणार आपल्या अस्त्राच्या विद्येवर जे असणार सर्व जे असणार वानर सेना सैरा भैरा जे असणार केलेला आहे. त्यावेळेस जे असणारा वानराचा जो असणारा सेनापती अंगद युवराज त्याने पाहिलं आणि जे असणारा त्याला जे असणारा आपलं सैन्य त्या ठिकाणी धारातीर्थी पडलेलं आहे हे पाहिलं आणि त्याने जे असणार दुरूनच जे असणार आता राक्षसाकडे जे असणार बाणाचं जे असणार शस्त्र होतं, अनेक प्रकारचे शस्त्रास्त्र विद्या जी असणारी अवगत केलेली संपन्न केलेली आहे, परंतु वानरकड जे असणार बाकी काही जे असणार शस्त्रास्त्र नव्हते, परंतु त्यांच्याकडे एकच शस्त्रास्त्र होतं, ते म्हणजे राम नामाचं जे असणार अस्त्र होतं. आणि राम नामाच्या अस्त्रावर राम जे असणार आपला स्वामी आहे आणि त्याच्या भक्तीमध्ये जे असणारे तल्लीन झालेले होते आणि म्हणून जे असणार मोठमोठ्या जे असणार त्यांचं शस्त्र शिळा आणि वृक्ष होतं, डोंगर जे असणारे होते, बलाढ्य जे असणारी शिळ त्यांनी घेतलेली आहे आणि वज्रद्रष्टाच्या दिशेने जे असणार अंगद भिरकावू लागलेला आहे.
सिंह देखताच दृष्टी मृगे परती बारा वाटी, अंगद वृक्ष घाया साठी राक्षस कोटी निमताती.
नाथ महाराजांनी जे असणार उत्तम प्रकारचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. जंगलाचा जो असणारा राजा सिंह असतो आणि सिंहाने त्या वनामध्ये जंगलामध्ये डरकाळी फोडल्याच्या नंतर अनेक प्रकारचे जे असणारे त्या ठिकाणी प्राणी असतात. इथं उल्लेख केलेला आहे हरिणाचा. त्या जे असणार जसं ती आरोळी ऐकल्याच्या नंतर सर्वांना जे असणार थरथराट होतो आणि आपल्या जीवाच्या आकांताने भयभीत होऊन सैरावैरा पळतात. त्या प्रकारची जी असणारी अवस्था अंगदाने टाकलेली शीळ पाहिली आणि वज्रद्रष्टाची जी असणारी अवस्था त्या भयभीत प्राण्यासारखी जी असणारी झालेली आहे.
बळे हानिता वृक्ष घाती राक्षसी रे पडती स्थिती रुधिराचे पुरवाती अंग ख्याती लावली.
आणि मग या ठिकाणी जे असणार विचार करा, जर जे असणार कितीतरी योजना जे असणार एका हातावर सेतू बांधित असताना हजारो जे असणार योजना एक एक जे असणारा पर्वत त्या ठिकाणी हनुमानजीने वानराने आणला होता. आणि मग अशा ठिकाणी जे असणार निर्वाणीचं शस्त्र जे असणार मोठा डोंगर ज्यावेळेस उचलला आणि त्या ठिकाणी वज्रद्रष्टाच्या दिशेने भिरकावला, त्यावेळेस सर्व जे असणार राक्षस वीरांच्या जे असणाऱ्या त्या ठिकाणी चक्का चूर होऊ लागलेला आहे. एवढा मोठा डोंगर जे असणारा पडल्याच्या नंतर सर्व धारातीर्थी पडलेले आहेत आणि रुद्राचे जे असणारे रक्ताचे पूरची पूर त्या ठिकाणी होऊ लागलेले आहेत.
जे जे युद्ध सम्मुख येते.